नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात जल्लोषात साजरी करण्यात आली. व्हॅलेंटाईन स्कूल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये माता सरस्वतीच्या पूजनानं शाळेच्या नव्या वर्षाची आनंदानं सुरुवात झाली. दिनांक 15 जून 2025 रोजी फादर्स डे या दिनाचं औचित्य साधून पालकांचं स्वागत करण्यात आले. शाळेच्या मुख्य गेटवरती विविध प्रकारचे फुगे लावण्यात आले. शाळेच्या सूचना फलकाच्या माध्यमातून अन्न व पाण्याची बचत चित्र संदेशातून देण्यात आली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कल्याणी GH, उपमुख्याध्यापिका मीना दुधणीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर, नागमणी पेगडा, मेहजबीन शेख, उमा कोडम, रेखा बाबानगरे, भगतलाल सुतार, इंद्रजीत चव्हाण, स्वाती एमेकर व क्रीडा विभाग संतोष पाटील, शिवाजी अवताडे आदी शिक्षक वृंद उपस्थित होते. विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प व चॉकलेट देऊन तसेच इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांच्या हाताचे ठसे घेऊन स्वागत करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्ष यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम व सहसचिव नागेश शेंडगे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.